हे दुमजली आहे, वरती वगैरे जाण्यासाठी आहे, पाठीमागनं दरवाजा आहे, मस्तपैकी सजवलेला महाराजांचा राजवाडा असणार. हे बघा, जर कधी राणी महल आहे तर त्यासाठी मग टॉयलेट एवढे कशाला पाहिजे? आता ह्या चार महालांचं एक वैशिष्ट्य समजा की ह्या महालातनं त्या महालामध्ये जाऊ शकतो आणि ते दोन कसे ना ते वेगळे दिसत होते. तर तो छोटासा दरवाजा दिसतोय का ह्यो? आता आपण जसं समजा मेना दरवाजा उतरून थोडंसं खाली आलो ना तर इथं वरचं जे समजा नाही का रोपो स्टेशन आहे ना ते आपल्याला बघायला मिळतं. हे बघा इथं आता जर कधी तुम्हाला रोपवेन वगैरे यायचं असलं तर येण्या जाण्यासाठी नाही का 250 250 म्हणजे 500 रुपये. आणि जर कधी फक्त ओनली वन टाईम म्हणजे एका बाजून जर कधी जायचं असलं तर 300 रुपये किंवा 350 असलं काहीतरी तिकीट आहे. आपल्याला नाही का जायचं होतं हिरकणी बुरुजाकडे खरं जर म्हटलं तर, पण हिरकणी बुरुजाची गोष्ट अशी की तिकडं खूप जास्त स्लिपरी पण आहे म्हणे, त्यामुळे नाही का तिकडं नाही गेलेलं ते चांगलं. तर आता जाताना काय करू आपण नाही का जो महादरवाजा आहे तिथं थांबू आणि तिथनं नाही का हिरकणी बुरुजाला बघू. नेक्स्ट टाईम पक्का हिरकणी बुरुज आपण करूया. आता आपण चाललो ह्या दिशेनं, तर ह्या दिशेनं आता आपल्याला लागणार आहे ते म्हणजे नाही का कुशावर्त तलाव, व्याडेश्वर मंदिर लागणार आहे. आणि मग नंतर आपण जाऊया ते म्हणजे होळीच्या माळाकडे. आणि ह्याच रूटनं नाही का थोडंसं उजव्या साईडला गेलं म्हणे ना तर तिकडं लागतो आपल्याला वाघ दरवाजा, तर ते पण आपण बघू कसं कसं होतं काय काय होतं. आणि हा मंत्रिमंडळांचा जो वाडा आहे ना त्यांच्यावाले हे भिंतीतून बघू शकता. हे बघा एक गोष्ट प्रामुख्याने तुम्हाला सांगू इच्छितो मी. आता हे दादा यांच्यावाले नाही का स्टॉल आहे समजा कुठं तिकडं बाजारपेठेकडं, आणि तिथपर्यंत हे असं एवढं वजन आहे डोक्यावरती घेऊन जाणार आहे. तर त्यामुळे नाही का जर कधी आपण आलं किल्ल्यावरती थोड्याशा वस्तू खरेदी केल्या वगैरे तर कधी पण चांगलंच आहे. 2-5 रुपये जर कधी जास्त असले ना तर इथं बार्गेनिंग करण्यात काहीही अर्थ नाही आहे. ह्या हेतूचा तर मी आहे आणि मला वाटतं की तुमचा पण हेतू असाच असला पाहिजे. अवकाळात तर बघा की यार पायी चालायला इथं फाटून जाते. जास्त छोटा ट्रेक आहे, इथनं फक्त आता टर्न मारला आणि हे इकडे दिसतो आपल्याला तो म्हणजे नगारखाना वगैरे. आणि हे इथनं नाही का होळीच्या माळावरती जाणार. पण आपल्याला जायचं ते म्हणजे कुशावर्त तलावाकडे आणि व्याडेश्वर मंदिराकडे. आता इथनं उजव्या साईडला मंदिर काय भारी दिसतंय ना जगदीश्वरा. हा आहे तो म्हणजे कुशावर्त तलाव. किती भावा अव्याढव्य आहे ना हा पण. वाव, एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की यार किल्ले वगैरे बांधले जातात, जसे की राजगड असेल, आता हा रायगडच घ्या समजा, तर हे किल्ले बांधताना नाही का दगड किती लागतो, किती समजा 350 बिल्डिंग नाही का इथं बांधून घेतलेले महाराजांनी हिरोजी इंदळांकडनं. आणि याच्यासाठी लागणारा दगड बघा ना यार, दगड किती लागला असेल. तर मग तो दगड कुठनं निघत असेल बरं, तर तो दगड निघतो तो म्हणजे या असल्या तलावातनं जो खोदून काढलेला दगड आहे ना त्या दगडाचा वापर केला जातो ते म्हणजे नाही का घर वगैरे बांधण्यासाठी किंवा मग नाही का जी पण तटबंदी असेल ती तटबंदी बांधण्यासाठी. मेन सर्वजण काय करतात तो रूट फॉलो करतात, तिथनं येतात महादेवाचं दर्शन घेतात, महाराजांच्या समाधीपुढं थोडंसं नतमस्तक वगैरे आणि तिथनं वापस चालल्या जातं. परंतु इथं पण काय सुंदरता यार बघण्याची, वेगळीच गोष्ट आहे. आता हे जे समोर समजा वाडा वगैरे दिसतोय ना, वाडा असेल किंवा मग हे पाठीमागं मंदिर असेल, आणि हे इकडे पण नाही का वाड्याचे अवशेष दिसत आहे. म्हणजे ह्या वाड्यांना लागणारं जे पाणी आहे ना, ते पाणी पूर्णपणे नाही का ह्या कुशावर्त तलाव पुरवत असणार. आणि कित्येक दिवससुद्धा जर कधी पाणी नाही आलं ना तरीसुद्धा हा कुशावर्त तलाव आरामात नाही का पाणी वगैरे पुरवणार. तर एवढा भयंकर हा तलाव आपल्याला इथं बघायला मिळतोय. आणि पाठीमागं वाडेश्वर मंदिर, दर्शन वगैरे घेतले, मस्त थोडा वेळ नाही का शांत बसलोय. म्हणजे एक्झॅक्ट समोर जर काही बघितलं तर नगारखाना आहे. नगारखान्याच्या थोडंसंच खाली उतरून आलं तर इथं आपल्याला नाही का मस्तपैकी वाडेश्वर महादेवाचं मंदिर इथं दिसून येतं. त्याच्या या समोरच्या चौथऱ्यावरती आपण बसलेलो आहे. जर कधी तुम्ही समोर बघत असाल तर मस्तपैकी आपल्याला नंदी महाराज नाही का दिसत आहे, महादेवाची पिंड दिसते आणि नाही का महादेवाची पिंड आपल्याला आतमध्ये पण दिसते इथं. आणि हा जो पाठीमागं तुम्हाला तलाव दिसतोय ना, हा आहे कुशावर्त तलाव. तर आता इथली एक प्रख्यात गोष्ट घडलेली ती खास करून तुम्हाला सांगायची, तर त्यासाठी नाही की इथं बसलोय. जिजामाता नाही का रायगडावरती होते, महाराज होते. तर एक वेळेस मासाहेबांनी अशी शर्त ठेवली की ह्या ज्या तळामध्ये नाही का त्यावेळेस कमळाचे फुलं खूप सारे होते, तर म्हणे सकाळी सकाळी नाही का ताजे ताजे कमळाचे फुलं पाहिजे म्हणे या महादेवाला वाहण्यासाठी. तर मग महाराजांनी बाकीचे जण म्हटले की त्यात काय अडचण आहे, अख्खा रायगडच महासाहेब तुमचा आहे, तर त्या कमळाच्या फुलांची काय गोष्ट विचारायची म्हणून. परंतु मग महासाहेब अशी शर्त ठेवता की ते फुलं तर नेणार म्हणे मी, काय अडचण नाही, परंतु मला ते नाही का फुलं अशा पद्धतीने तोडून पाहिजे की त्याला हात नाही लागला पाहिजे, बिना हात लावता ते तोडलेलं पाहिजे. सर्वजण विचारात पडले की यार बिना हात लावता कसं काय फुल कोणी तोडल म्हणून. सर्वांनी असा विचार केला की आपण नाही का हे एक बक्षीस म्हणून ठेवू, समजा जो पण कोणी व्यक्ती ज्याच्याकडे पण कोणाकडे आयडिया वगैरे असेल तर त्यांना नाही का ती कमळातले ती तलावातली फुलं वगैरे तोडायचे बिना हात लावता आणि ते नाही आहे का महासाहेबांपुढं आणून ठेवायचे म्हणून. दुसऱ्या दिवशीची सकाळ उजडली, ते एका मुलाने नाही का ॲक्सेप्ट केलं आणि सांगितलं की मी नाही का महासाहेबांसाठी जे काही फुलं वगैरे आहे ना ते तोडणार म्हणून. मग ते तोडणार कसे? सर्वजण अचंबित झाले की एवढासा मुलगा 12-13 वर्षाचा मुलगा नाही का ही कसं जे कमळाचे फुलं वगैरे आहेत ते तोडणार बिना हात लावता म्हणून. सर्वजण नाही का इथं जमले त्यावेळेस नाही का महाराजसुद्धा असणार, जिजामासाहेबसुद्धा असणार आणि नाही का बाकीचे पण जे वाड्यातले काही मंत्री वगैरे असणार, सरदार असणार, सगळे इथं जमले आणि बघायला लागले की आता कसं होणार म्हणून. आणि मग तो मुलगा नाही का आपला धनुष्य घेतो, धनुष्य बाण काढतो आणि नाही का कमळाला मारतो, एक एक करून कमळ तोडतो, एक बांबूच्या सहाय्याने म्हणा ते नाही का त्या टोपलीमध्ये टाकतो आणि एक एक करून नाही का कित्येक सारं फुलं हे नाही का तोडता आणि अशा पद्धतीने माहिती का ते सर्व फुलं हे महासाहेबांना दिले जातं. तर अशा पद्धतीची नाही का एक खूप सुंदर अशी स्टोरी इथं घडलेली आहे. आणि नंतर महाराज नाही का त्या व्यक्तीला बक्षीस वगैरे सुद्धा दिले जातं. खूप साऱ्या इतिहासातील घटना इथे झालेल्या आहे. कित्येक वेळा समजा नाही का खूप साऱ्या ज्या पूजा अर्चना नाही का इथं झाल्या असणार.
महाराजांच्या हस्ते म्हणा किंवा जिजामासाहेबांच्या हस्ते म्हणा किंवा कित्येक साऱ्या व्यक्तींच्या हस्ते इथं नाही का पूजा अर्चना वगैरे झालेलं असणार. तर ते हे पवित्र वाडेश्वर महादेवाचं मंदिर, तिथं आपल्याला येण्यासाठी जर कधी योग आलाय ना, याचा अर्थ खरंच आपण नाही का नशिबवाने असं समजायचं. तुम्हाला पण सर्वांना एक छोटीशी विनंती राहील की रायगडला येताना किंवा कोणत्याही किल्ल्यावरती येताना एक छोटासा यूट्यूबचा व्हिडिओ बघून नक्कीच यायचं, जेणेकरून आपल्याला समजतं की यार तिथं गेल्यानंतर काय बघावं काय नाही बघावं, कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे म्हणून. आणि रायगडावरती जर कधी आले तर नक्कीच इथं यावं, महादेवाचं दर्शन वगैरे घ्यावं. इथं बराच वेळ झाला मस्तपैकी बसलो, शांतता, अति शांतता. टकमक टोकाकडे पण जायचं आहे आपल्याला आणि नंतर तिकडे जायचं आहे ते म्हणजे नाही का भवानी टोक आहे, 12 टाकी आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत तिकडं. त्यावेळेस समजा लिखाणकाम वगैरे कसं चालायचं विचार येतो ना मनामध्ये, तर त्यासाठी लागणार जी काडी त्याला म्हणते बोरूचं झाड. तर त्या बोरूच्या झाडाची जी काडी असते का तिने लिखाणकाम वगैरे केलं जायचं. तर कधी समजा या वाड्या रायगडाला वेढा पडला, कारण वेढा तर कित्येक पण दिवस पडतो ना, जर लिखाणकाम करायचं आहे, पत्र वगैरे पाठवायचे तर मग पाठवायचे कसं, मग लेखणी वगैरे कमी नको ना पडायला. तर त्यामुळं महाराजांनी त्या भवानी टोकावरती तिथं डायरेक्ट नाही का बोरूची लागवड केलेली आहे. तर आता आपण नाही का तिकडे सुद्धा जाणार आहे. बराचसा टाईम आहे, आपण एकदम निवांत वेळ काढून आलेलो, काहीही अडचण नाही आहे. आत्ताशी 11:30 वाजता आहे. चला आता मी तर दर्शन वगैरे घेतलेलं आहे, तुम्ही पण या महादेवाचं दर्शन वगैरे घ्या. आणि वरती नाही का विटांचं बांधकाम दिसतंय, हे बघा, हे वरती नाही का विटांचं बांधकाम. तर विटांचं म्हटल्यानंतर कदाचित नंतरच्या काळातलं ते असू शकतं. बघा हा इथं नाही का थोडासा वाड्याचा अवशेष दिसतोय, तर त्यामुळे नाही का हे बघा हा एंट्रन्स आणि हे जे दिसतंय ना हे जे कप्पे वगैरे जे सागवानी लाकूड आहे ना ते लाकूड वगैरे लावण्यासाठीचं हे दिसतंय. हे बघा आतमध्ये पण दिसतंय आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी. म्हणजे मग तिथं दरवाजा असणार. समजा आता हा एक मेन रूम आहे, थोडक्यात सांगायचं म्हटलं, इथनं एंट्री करणार, इथनं परत एंट्री करणार आणि नाही का हे बघा हे जे दिसतं सागवानी लाकूड वगैरे इथं लावणार, दरवाजा वगैरे लावणार आणि आतमध्ये येणार. आणि आणखीन पण काही समजा एक आपलं जसं घरामध्ये रॅक वगैरे नसतं का तसं लावण्यासाठी किंवा मग वेगवेगळ्या छोट्या छोट्या रूमांमध्ये त्याचं पार्टिशन करण्यासाठी नाही का हे असे खाणे वगैरे आपल्याला दिसतंय. हा आहे चौथारा समजा, ठीक आहे. हे विटांचं बांधकाम आहे, हे कधीचं आहे नाही सांगता येणार, हे महाराजांच्या काळातलं आहे की पेशव्यांच्या काळात आहे. कारण एका महाराजांच्या काळात विटांचं काम नाके बरोबर झालेलं आहे, ठीक आहे. परंतु जे पेशवे काळ येते ना त्यामध्ये विटांचं काम भरपूर झालेलं आपल्याला दिसून येतं. हे दिसत होतं वाडा, म्हटलं नाही का तुम्हाला दाखवून द्यावा की कसा मस्तपैकी हा एक छोटासा कोणता तरी सरदारचा वाडा वगैरे असणार. आणि हे समोर काहीतरी असलं दिसतंय बघा, कशासाठी असू शकतं, आंघोळी वगैरेसाठी. तर इकडनं पण पायऱ्या दिसत आहे ह्या घरामध्ये येण्यासाठी आणि इकडनं पण पायऱ्या आहे आणि मंदिर त्या साईडला आहे. तर एंट्रन्स हे बघा, हे पायऱ्या वगैरे इकडनं पण इकडनं पण. तर मग एंट्रन्स वगैरे कोणत्या साईडनं, ह्या साईडनं का त्या साईडनं असो.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.